सांगोला मिरज रोडवरती पिकअप आणि टेम्पोचा भीषण अपघात. डाळिंब वाहतूक करणारी पिकअप आणि ऊसतोड कामगार घेऊन चाललेला टेम्पो यांच्यामध्ये भीषण अपघातात 2 ऊसतोड कामगार ठार आणि 10 कामगार जखमी झाले. अपघात बुधवारी रात्री 9:30च्या सुमारास सांगोला मिरज रोडवर झाला. बाबूराव महादेव गोडसे वयवर्ष 42 व एकनाथ सोपान गडदे वयवर्ष 53 राहणार गौडवाडी तालुका सांगोला अशी मृतांची नावं आहेत. सुजाता बापू अलदर वयवर्ष 35, रेश्मा संजय एवळे वयवर्ष 30, विमल भारत कांबळे वयवर्ष 55, दामू राजाराम शिंगाडे वयवर्ष 60, मैनुद्दीन गुलाब मुलानी वयवर्ष 70, गोरख लिंबू सरगर वयवर्ष 18, हर्षद हनुमंत काठे वयवर्ष 18, हनुमंत श्रीरंग काटे वयवर्ष 70, भारत विष्णू कांबळे वयवर्ष 65, गणपत दत्तू अलदर वयवर्ष 50, सर्वजण राहणार गौडवाडी तालुका सांगोला अशी जखमींची नावं आहेत. गौडवाडी तालुका सांगोला येथील 5 महिला व 12 पुरुष ऊस तोडणी कामगार कडलास तालुका सांगोला शेतकऱ्यांचा ऊस तोडणी करून MH 10 का 6753 या टेम्पोमधून सांगोल्याकडे मिरज रोडनं गौडवाडीकडे गावाला निघाले होते. तर एखतपूर येथून पिकअप MH 45 AF 6785 मध्ये डाळिंब भरून सांगोला येथील पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी निघाले होते. वाटे दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला.